विंदाकरंदीकरांची खूप सुंदर कविता आहे देणाऱ्यानं देत जावं घेणाऱ्यानं घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत म्हणजे असे कोपरापासून तुडून नाही घ्यायचे तर त्याच्यामध्ये जी देण्याची दानत आहे ती थोडी तरी आमच्यामध्ये यावी हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी वेड्या पिश्या डगांकडून वेडे पिसे आकार घ्यावेत मातीमधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावेत उसळलेल्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी देणाऱ्यानं देत जावं घेणाऱ्यानं घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत माझा दावा आहे तुम्ही जेवढं समाजाला द्याल त्याच्या हजारो लाखो पटीनं हा निसर्ग तुम्हाला परत करत असतो पण ती देण्याची दानं तुमच्यामध्ये दे असली पाहिजे निसर्ग इतका समृद्ध एक दाना पेरला तर त्याचे हजार दाणे तो हो तुमचं उष्ण ठेवायला निसर्ग इतका नाही नाहीये तुम्ही जेवढं द्याल समाजाला त्याच्या जा हजारो लाखो पटीनं हा निसर्ग तुम्हाला परत करतो किती उपकार आहेत देवाच्या आपल्यावरती जन्माला येण्याची बातमी देव नऊ महिने आधी सांगतो नऊ महिने आपल्याला आधी संकेत मिळतात कुणीतरी जन्माला येणार आहे मृत्यूच्या संकेत आपल्याला नऊ मिनिट तर आधी मिळतात का आणि समजा नऊ महिने आधी आपल्याला पत्र आलं असतं हां तुमचं आवरलं आहे आता उरकून घ्या पत्र आल्याबरोबर लोक गेली असती साहेब देवाचे किती उपकार आहेत संकेत तो नऊ महिन्या आधी देतो पण मृत्यूचे संकेत आपल्याला मिळत नाहीत चांगलं काम करणाऱ्या माणसांचं कौतुक करा तुमच्या ऑफिसमध्ये तुमचा कर्मचारी चांगलं काम करतोय ना कधीतरी त्याच्या पाठीवर थाप मारा अरे वा छान तू चांगलं काम केलं एखादा चुकत असेल तर त्याला केबिन मध्ये बोलून एकांतात सांगा की तुझं हे आहे परत असं होऊ देऊ नको आपण उलट करतो आपण चार चौघात अपमान करतो आणि कौतुक एकांतात करतो चार चौघात कौतुक करायचं असतं आणि चुका ह्या कानात सांगायच्या असतात तुम्ही सुद्धा हे घरी करून बघा चार चौघात तुम्ही कौतुक करा तुमच्या मुलांचं आणि मुलं एकांतात असतील तेव्हा त्यांच्या चुका सांगा आपण पाहुणे आले का मग म्हणतो पोरग एकदम बावळट आहे हो। कुणाचं आहे मग का पाहुण्यांच्या समोर जाहिरात करायची बरं आपण जर म्हटलं ना तुम्ही पोरग कितीही बावळट असू द्या आणि पाहुणे आल्यानंतर तुम्ही फक्त पाहुण्यांना म्हणायचं आमचा दादा इतका हुशार आहे ना दादा लगेच पुस्तक घेऊन बसतंय पाहुण्याच्या पुढं आणि तुम्ही जर म्हटले ना दादा एकदम बावळट आहे दादा बाहेर जात आहे पाहुण्याच्या बुटात पाणी होतं लेसला लेस, लेस बांधल ते मूर्खपणा करायची एकही संधी सोडत नाही तुम्ही चार चौघात कौतुक करून बघा आणि एकांतामध्ये ज्या चुका झाल्यात ना त्या चुका सांगून बघा आयुष्य खूप सुंदर आहे छोट्या छोट्या गोष्टींची मजा घेत आपल्याला पुढं जावं लागेल मग अशी कुणीतरी सांगितलं आत्महत्या का आपण आत्महत्या करतो अहो माणसासार माणसाचा जन्म मिळणं याच्यापेक्षा आणखी काय सुंदर असू शकतो मला सांगा फार फार तर काय होईल कुणीतरी गरिबीत जन्माले कुणीतरी श्रीमंत कुटुंबात जन्म अरे गरिबीत जन्माला आलो ठीक आहे कुठं जन्मा लिहायचा आमच्या हातात नाही पण आम्ही गरिबीत मरणार नाही हे मात्र स्वतःला दणकून सांगायचं हां चला आम्ही कष्ट करू काबाड कष्ट करू मोठी होऊ शिकू किती किती संधी भगवंतानं तुम्हाला मला दिल्यात मग अशी कुणीतरी एका व्यापाऱ्याचं उदाहरण सांगितलं की व्यापारात अपयश आलं सरांनीच सांगितलं अशा छोट्या छोट्या कारणांसाठी गर्भगळीत होऊ नये छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण आत्महत्या वगैरे हे तर फार मोठे शब्द झाले हो अनेक क्षेत्रातल्या लोकांनी आत्महत्या केल्या इंडस्ट्रीतल्या लोकांनी आत्महत्या केल्या व्यावसायिकांनी आत्महत्या केल्या अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आत्महत्या केल्या मला प्रश्न पडतो की ज्याला जगणं कळालं आहे ना तो माणूस आत्महत्यांकडे का वळतो आपल्याला बोलता येतं चालता येतं भगवंतानं विचार करण्याची क्षमता आपल्याला दिली मुळात आप माणूस म्हणून जन्माला घातलं आणि लक्षात घ्या किती उपकार आहेत देवाच्या आपल्यावरती जन्माला येण्याची बातमी देव नऊ महिने आधी सांगतो नऊ महिने आपल्याला आधी संकेत मिळतात कुणीतरी जन्माला येणार आहे मृत्यूच्या संकेत आपल्याला नऊ मिनिट तर आधी मिळतात का आणि समजा नऊ महिने आधी आपल्याला पत्र आलं असतं हां तुमचं आवरलं आता उरकून घ्या पत्र आल्याबरोबर लोक गेली असती साहेब देवाचे किती उपकार आहेत जन्मालेण्याच्या संकेत तो नऊ महिन्या आधी देतो पण मृत्यूचे संकेत आपल्याला मिळत नाहीत आपण सगळेजण जाणार आहोत पण आपल्याला माहीत आहे का आपण कधी जाणार आहोत नाही आणि म्हणून तर आपण आनंदात राहू शकतो एका स्मशानभूमीवरती सुंदर वाक्य लिहिलेलं होतं मेरी मंजिल बस यही तथी महिने आते आते जिंदगी गुजारली आपल्याला सगळ्यांना तिथे जाऊन पोहोचायचं आहे तिथं जाईपर्यंत आनंदानं जगू तिथं जाईपर्यंतचा प्रवास इतका मस्त असला पाहिजे जगाला आपलं कौतुक कौतु वाटेल की नाही मला माहीत नाही आपलं आपल्याला कौतुक कौतु वाटलं पाहिजे तुकाराम महाराज निघाले आणि एकाने विचारलं महाराज तुम्ही निघाले काय मिळवलं तुम्ही आयुष्यात ग्रंथ लिहिलेन अभंग लिहिलेन काय मिळालं काय आयुष्यात तुकाराम महाराज म्हटले कौतुक वाटे झाली या वेचाचे जगाचं काय मला माहीत नाही पण मी जे जगलो ना माझं मला कौतुक वाटतंय आपलं आपल्याला कौतुक वाटलं पाहिजे की अरे आम्ही मस्त जगलो नव्हती आमची परिस्थिती पण केलं आमच्या परीनं जेवढं होईल तेवढं नाही आम्ही धनदानग्या कुटुंबात जन्माला आलो पण शिकलो अधिकारी झालो आलो समाजामध्ये पोरबाळं उभी केली चार कुटुंबांना मदत केली दहा गावं उभी केली हे सांग आपलं आपल्याला कौतुक वाटलं पाहिजे की माणूस म्हणून आपण नेमकं काय जगलो अहो शेतकऱ्याचा एखाद्याचा जर तुम्हाला फोन येतो आणि तुम्ही पटकन तुमचा माणूस तिथं बांधावरती पाठवता त्याची विजेची तार जोडून देता त्याच्या बांधावरती लाईट येते त्याची मोटर चालू होते ही गोष्ट तुम्हाला छोटी वाटत असेल की तुमच्या वरिष्ठांनी सांगितलंय फोन आलाय तुम्ही काम करून आलात पण चार दिवस जर लाईट मिळाली नाही त्याची मोटर जर चाल चालली नाही तर चार दिवसात त्याचं होणारं जे नुकसान आहे याची कल्पना तुम्ही करू शकत नाहीत तुमच्या दृष्टीनं ते छोटं काम आहे पण त्याच्या दृष्टीनं ती गोष्ट आभाळ एवढी असते एखाद्या पोराचा पेपर आहे उद्या आणि त्याच्या घरात लाईट नाही आहे आणि तुम्ही जाता आणि विजेची समस्या संपून ती वायर जोडून देतात लाईट लागते त्या पोराला विचारा त्या अर्धा तासांची किंमत काय आहे उद्या पेपर होता पण तुमच्यामुळं तो रात्रभर अभ्यास करू शकला गोष्ट छोटी आहे पण त्या समोरच्या व्यक्तीसाठी ती एवढी गोष्ट आहे या गोष्टींचं कोण तुमचं कौतुक करल नाही मला माहीत नाही पण तुमचं मात्र तुम्हाला कौतुक वाटलं पाहिजे रोज मृत्यूशी सामना रोज फील्डवरती तुम्ही काम करणारी माणसात रोज विजेच्या तारांशी तुमचं खेळणं आहे वरती त्या खांबावरती चढणं आहे ह्या गोष्टीचं तुमचं तुम्हाला कौतुक वाटलं पाहिजे आणि विशेष म्हणजे महिलांना माझं सांगणं आहे की तुमच्या नवऱ्याच्या कामाचं तुम्हाला कौतुक वाटलं पाहिजे की अरे आपला नवरा जे काम करतो आहे हे समाज हिताचं आहे हे देशाच्या हिताचं आहे हे एखाद्या गावाच्या हिताचं आहे एखाद्या कुटुंबाच्या हिताचं आहे त्याचा अभिमान तुम्हाला वाटला पाहिजे तुम्ही तुमच्या पोरांना तुमच्या नवऱ्याची गोष्ट सांगितली पाहिजे की राजा तुझ्या बाबानं हे हे असं असं केलं आहे तुझे वडील हे हे काम करतात याचा अभिमान बाळक आपण हे कधी सांगणार आहोत येणाऱ्या पिढ्यांना येणाऱ्या पिढ्यांना सांगता यावं असं कर्तृत्व उभं करणं हीसुद्धा आपली जबाबदारी नाही का मला वाटतं ती जबाबदारी आपल्याला स्वीकारता आली पाहिजे त्या जबाबदारीनुसार आपल्याला वागता आलं पाहिजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण ज्यातून कमालीचा आनंद मिळू शकतो त्या कमालीचा आनंद देणाऱ्या गोष्टी आपण शोधल्या पाहिजेत मी सुरुवातीला म्हटलं ना की फक्त साधनांमध्ये आनंद नाही आहे खरंच फक् मला सांगा खरंच फक्त साधनांमध्ये आनंद आहे का हो। साधनं किती वाढली पण आनंद कुठे हुरपळून गेला मी मगाशी म्हटलं संवादाची साधनं नव्हती आता साधनं वाढली आहेत पण आपण बोलतो का प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलेत पण आपलं बोलणं सुधारलं आहे का रस्ते सिमेंटचे झालेत पण आपलं चालणं सुधारलं आहे का पैशांच्या जोरावर हजारो किलोमीटर दूर असणारे चंद्र ग्रह तारे दुर्बिणीच्या साह्याना जवळ करून पाहिलेत पण आयुष्यभर शेजारी राहणाऱ्या माणसाबरोबर आपले प्रेमाचे संबंध निर्माण झालेत का मग निवळ साधनांच्या जोरावरती आनंद निर्माण कसा होईल साधनं कमू नका या मताचा नाही पण निवळ साधनांच्या जोरावरती आनंद मिळत नाही हे मात्र आपण ठरवलं पाहिजे सुरुवातीला नोकऱ्या लागल्या साहेब किती पगार होते सुरुवातीला आता हे जे रिटायर झालेली माणसं असतील किती पगाराने तुमच्या नोकऱ्या सुरू झाल्या किती पगार होते किती तीन हजार रुपये पगार होता काय हो तीन हजार रुपये पगाराने नोकरी सुरू झाली तीन हजार पगारात लगेच टू बी एच के फ्लॅट घेतला का एका खोलीतून संसार सुरू माझे वडील मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाले पंधरा हजार रुपये पगार होता रिटायरमेंटपर्यंत त्यांची सोसायटी संपली नाही नंतर पेन्शनमधून त्यांनी सोसायटी भरली पैसे नव्हते मला या मागच्या पिढीचा खूप हेवा वाटतो साहेब आमच्या पिढीला काय करायचं आहे सांगा आम्हाला एक फ्लॅट घ्यायचा आहे पुण्यात त्याचेच हप्ते आयुष्यभर फेडायचे एक गाडी घ्यायची तिचंच कर्ज फेडत बसायचं आहे याच्या व्यतिरिक्त आमच्यावर जबाबदारी काय आमच्यावर विशेष जबाबदाऱ्या नाही आहेत पण तुमच्या पिढीचं मला कौतुक कौत। वाटतं पगार थोडे होते पण तुम्ही भावांचं शिक्षण केलं बहिणींची लग्न केली गावाकडं भावाला पाईपलाईन करून दिली चुलत्या पुतण्यांची पोरं तुमच्या घरी शिकायला होती अहो गावातलं कुणी जर हॉस्पिटलला ॲडमिट असलं तर तुम्ही त्याला घरातून डाबा घेऊन जात होतात ही हे जे एकोपा होता हे जे एकत्र असणं होतं हे जे कोणासाठी तरी काहीतरी करणं होतं यात काय आनंद आहे पैसे नव्हते तीन हजारानं नोकऱ्या सुरू झाल्या काय हो बायको जर कधी म्हटली असेल सा, इथून साताऱ्याला घेऊन चाला गाडी नव्हती स्वतःची मित्राची गाडी घेऊन तिसऱ्याकडनं पेट्रोलला पैसे घेऊन गाडीत गाडीवर बायकोला बसून साताराला निघायचं निम्म्या रस्त्यात गेल्यावर गाडीतलं पेट्रोल संपत होतं गाडी वाकडी करायची टाकीत फुकायचं किका मारून मारून घामाघाम बायको असं बघायची कुठून याची माझी गाठ पडली आशात बायकोडून नुसता खांद्यावर हात ठेवू देवा हो साहेब कित्येकांच्या गाड्या बिना पेट्रोलच्या साताऱ्यापर्यंत गेल्या पैसे नव्हते पण आनंद होता की नाही आता ए सी गाड्यांमधून नवरा बायको फिरतात नवरा तिकडच्या खिडकीतनं तिकडं बघतो बायको इकडच्या खिडकीतनं इकडे बघते ड्रायव्हर मधल्या आरशातनं दोघांकडे बघत असतो हे बोलत का नाही ह्यांना अडचण काय साधनं वाढत गेली पण आनंद मात्र होरपळून गेला तुम्ही बघा शिर्डीला वगैरे अनेक लोक येतात साईबाबांच्या पेटीमध्ये पैसे टाकतात ते असं म्हणत नाहीत की मी तुम्हाला बाबा एक सोन्याचं सिंहासन देतो तुम्ही मला जाताना दोन द्या त्याच्याकडे दोन पण घ्यायची कॅपॅसिटी आहे पण हे बाबांना काय म्हणते माहितीये का बाबा मी एवढे पैसे टाकले आहेत रात्रीची झोप येऊ दे म्हणते मला कित्येकांना झोप नाही आहे रात्रीची आमच्याकडे एकाला झोप येत नव्हती त्यानं सगळे डॉक्टर केले पण झोप काही आहे ना डॉक्टरला म्हणलं डॉक्टर काही करा पण डॉक्टर म्हणले बाबा माझे इलाज संपले तू आणखी दुसरा डॉक्टर बघ कंटाळला आणि घरी निघाला होता आणि रस्त्याला एक महाराज बसलेले होते महाराजांचे जाऊन पाय धरले महाराज म्हणले तुला झोप येत नाही मी काय करू बाबा नाही म्हणला सगळे डॉक्टर झाले महाराज काहीतरी उपाय सांगा महाराज म्हणले आता कुड्याच्या नादी लागता महाराज म्हणले एक काम कर ज्याला झोप लागती त्याचा शर्ट घालून झोप म्हणले हॅलो म्हणलं महाराजांनी एकदम सोपा उपाय सांगितला तिथून उठला आणि डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरांना म्हटला डॉक्टर आता गुळी नको औषध नको इंजेक्शन नको सलाड नको म्हणले मग म्हणले मला तुमचा शर्ट द्या म्हणले म्हणले शर्ट बाऊळ्या तुझं ते म्हणले अहो मला महाराजांनी सांगितलंय ज्याला झोप लागती त्याचा शर्ट घालून झोपत जा डॉक्टर म्हणले तुला कुणी सांगितलं मला झोप येते नीट म्हणून <laughs> हॉस्पिटल बांधायला कुटीत कर्ज काढलंय बँकेचा हप्ता जवळ आला का गरज नसताना पेशंट ऍडमिट करावं आहे गरज नसताना सलाईन लावावं आहे त्याच्यात मेहण्याला मेडिकल टाकून आहे ते मेवण्यालाच द्यावं लागतं साहेब अलिखित नियम आहे महिना मैं। अखेरला आमची भांडणं वादावधी अजिबात झोप नाही उठ म्हणले दोघं मिळून शोधू कुणाला झोप लागते दोघं मिळून एका इंजिनिअरकडे गेले म्हणले बाबा तुला झोप येते का इंजिनिअर म्हणला सहा महिने झाले पालिकेत बिल अडकलंय ह्या टेबल उठ म्हणले चल पाच पंचवीस जण गोळा झाले पण एकाला सुद्धा झोप लागत नव्हती शेवटी एका पुढाऱ्याकडे गेले म्हणले बाबा तुला तर लागत असेल आता आमचं दुखणं काय आहे म्हटलं म्हटलं कधी कोण मुख्यमंत्री बदल आणि कधी कोण सत्तेवर येईल आणि कधी कोण गुवाहाटीला जाईल आणि कधी कोणाला तिकीट मिळेल काही काही सांगू शकत नाही म्हटलं सगळं काहीच शाश्वत नाही आमच्या इतकं तर दुःखी आणि संकटात कोण नाही म्हटले त्यांनी मग साहेब एक करा तुम्ही आमच्यासोबत चला आपण शोधू कोणाला झोप लागते पाच पंचवीस जण गोळा झाले पण एकाला सुद्धा झोप लागत नव्हती शेवटी सगळेजण दमले आणि एका शेताच्या बांधावर जाऊन बसले म्हणजे जरा दम खाऊ आणि संध्याकाळी परत शोधशोध सुरू करू एक शेतकरी नांगरत होता धोतर गुंडाळलेलं अंगात शर्ट नाही घामाघूम झालेला नांगरून झालं बैला आंब्याला लिहून बांधली पळत पळत गेला तुडी मारली बाहेर आला आंग पुसलं बायकोनं दिलेलं गाठोडं सोडलं दोन भाकरी दुधात चुरून खाल्ल्या पायातली चप्पल उशाला घेतली आणि एक मिनटात घोरायला लागला हे पंचवीस जण म्हणले सापडला की ज्याला झोप लागते म्हणून यांनी असा गदा गदा हलून उठवला म्हणले अशीच झोप लागती शेतकरी म्हणला आजच शेडूल आहे म्हणला आपला संध्याकाळी म्हणला सूर्य उतरायला खाली उशीर वजभर गवत कापलं घेऊन गेले जनावरांना खाऊ घातलं सगळा म्हणला एकदम ओके तुम्ही ते ओके तिकडं नेऊ नका हे <laughs> पंचवीस जण म्हणले आमच्यावर एक उपकार करशील म्हणले काय म्हणले आम्हाला पंचवीस जणांना तुझा एक एक शर्ट देशील का हे हसायला लागलं म्हणला पंचवीस जणांना एक एक आणि माझ्याकडे नुसता एक असता असा उघडा नांगरीत बसलो असता काय म्हणलं काल शर्ट म्हणला अवताला गुतला अजून शिवला नाही एक शर्ट नाही तुम्हाला पंचवीस किती कौतुक आहे ओ देवानं काय वागावं हो आपल्यासोबत ज्याच्याकडे ढिगाणं शर्ट आहेत त्याला रात्रीची झोप नाही आणि ज्याच्याकडे एक शर्ट नाही ते दगड उशाला घेतलं तरी झोपत आहे सुख आनंद या संकल्पना निवळ पैशांशी संबंधित नाहीत पैसे कमवा पण त्याचा आनंद घ्या त्याचा उपभोग घ्या आपल्या हातामध्ये देण्याची दानत असायला हवी